अंबड येथील घरफोडीचा गुन्हा उघड. नाशिक शहरात मालाविरुद्ध होणाऱ्या गुन्ह्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे उपआयुक्त किरणकुमार चव्हाण तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी विशेष सूचनांवरून तपास कार्यवाही सुरू होती. 20 जुलै रोजी सिडकोतील लेखानगर येथील यशोदा निवास येथे घरफोडी झाली होती. या संदर्भातील गुन्हा अंबड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. तपासात गुन्हे शाखा युनिट 2चे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार संजय सानप आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी तात्काळ भेट देऊन CCTV फुटेजची बारकाईनं पाहणी केली. त्यातून एका संशयित रिक्षाचा माग काढण्यात आला. तब्बल 35 CCTV कॅमेरे तपासून रिक्षा क्रमांक MH 15 AK 5067 शोधून काढण्यात आला. गुप्त बातमीदार यांच्यामार्फत माहिती मिळाल्यानंतर रिक्षा इंदिरानगर परिसरात सापळा रचून पकडण्यात आली. रिक्षा चालक हा विधी संघर्षित बालक असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. त्यानंतर पोलिसांनी अब्दुल खान वय 37, कर्णनगर रोड, पेठ रोड, नाशिक याला शोधून ताब्यात घेतलंय. त्याने चोरीचा माल स्वीकारल्याची कबुली दिली असून गुन्ह्यात वापरलेली 70,000 रुपयांची रिक्षा जप्त करण्यात आली आहे. संपूर्ण प्रकरणात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. ही यशस्वी कारवाई पोलिसांनी केलेली आहे.